नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, नेदरलँड्समध्ये सँटा क्लॉजपेक्षा सिंतर क्लासची क्रेज खूप जास्त आहे. हा सिंतर क्लास सँटा क्लॉज सारखाच दिसतो, पण तो सँटा क्लॉज नाहीये बरं का. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये हा सिंतरक्लास स्पेनवरून बोटीने नेदरलँड्समध्ये येतो आणि त्यानंतर तो त्याच्या घोड्यावर बसून संपूर्ण नेदरलँड्समध्ये फिरतो. जेव्हा पण सिंतरक्लास नेदरलँड्समध्ये येतो, तेव्हा त्याच्यासोबत त्याची सोबती म्हणजेच पीट्स असतात आणि हे पीट्स सगळ्या मुलांना चॉकलेट्स, कॅन्डीज खाऊ वाटत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक शाळेमध्ये आणि प्रत्येक ऑफिसमध्ये हा सिंतरक्लास जातो. त्यासाठी विशेष पार्टी ऑर्गनाईज केली जाते आणि त्यावेळेस सुद्धा मुलांना गिफ्ट्स दिले जातात. शाळेतून सुद्धा मुलांना पेपर नोटन वाटली जातात. 6 डिसेंबर हा सेंट निकोलसचा स्मरण दिवस म्हणून मानला जातो, पण 5 डिसेंबरची संध्याकाळ मात्र खूपच स्पेशल असते. सगळे डच पॅरेंट्स त्यांच्या मुलांसाठी गिफ्ट आणून ते पॅक करून ठेवतात आणि जेव्हा मुलं झोपायला जातात, तेव्हा ही मुलं त्यांच्या शूजमध्ये सिंतर क्लाससाठी लिहिलेली पोएम आणि एक गाजर ठेवून देतात सिंतर क्लासच्या घोड्यासाठी, कारण या लहान मुलांचा असा समज असतो की हा सिंतर क्लास रात्री येईल आणि आम्हाला गिफ्ट देऊन जाईल. फक्त शाळा आणि ऑफिसेसमध्ये नाही, तर वेगवेगळ्या एक्स्ट्रा क्लासेसमध्ये, मॉल्समध्ये, सगळीकडे सिंतर क्लासचं सेलिब्रेशन केलं जातं. डच लोकांचा सिंतर क्लास इतका आवडता सण आहे की ही लोक सिंतर क्लास झाल्याशिवाय अजिबातच क्रिसमस ट्री सुद्धा सजवत नाहीत, कारण त्यांच्यासाठी सिंतर क्लास नंतरच सँटा क्लॉज येतो. या सिंतरक्लास सेलिब्रेशनसाठी नेदरलँड्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पेपर नोटन आणि चॉकलेट लेटर्स सुद्धा मिळतात आणि हे फक्त नोव्हेंबर डिसेंबरमध्ये अवेलेबल असतं. Thanks for watching.